नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
कणकुंबी हे कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील एक निसर्गरम्य गाव. हे गोव्याच्या सातेरी तालुक्याच्या सीमेवर वसलंय. हे गाव कर्नाटक आणि गोवा सीमेवर वसलंय. कन्नड, मराठी आणि कोकणी या सामान्यतः वापरल्या जाणाऱ्या भाषा असून कन्नड ही अधिकृत भाषा आहे. अनेक पर्यटन स्थळांनी कणकुंबी गाव वेढलंय. हिरवेगार आणि असंख्य धबधबे यामुळे हे ठिकाण पावसाळ्यात खूप सुंदर दिसतं. म्हादाई नदीचा उगम याच गावात होतो आणि त्याचप्रमाणे मलप्रभा नदी येते. ह्याच कोकणच्या कुशीत असलेल्या गावांमध्ये एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये माऊली विद्यालय म्हणून माध्यमिक शाळा सुरू झाली. या शाळेत सन एकोणीसशे नव्वद ते एक्क्याण्णव मध्ये शिकून गेलेल्या विद्यार्थ्यांनी नुकताच आपला स्नेहसंमेलन आयोजित केलेलं होतं. प्रदीर्घ बत्तीस वर्षांनी सर्व मित्र मैत्रिणी एकत्र येऊन हा कार्यक्रम शाळेत न करता तो निसर्गाच्या सान्निध्यामध्ये संपन्न करावा असं सर्वांनी ठरवलं. सर्व मित्रांना वयाची पन्नास वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्त व बत्तीस वर्षांनी एकत्र येण्याचं औचित्य साधून हा कार्यक्रम सर्व मित्रमैत्रिणी आणि त्यांना शिकवलेले शिक्षक असा संलग्न कार्यक्रम निसर्गाच्या कुशीत आयोजित केला. या विद्यार्थ्यांनी हायस्कूल निर्मितीपासून या विद्यार्थ्यांचं या शाळेला योगदान आहे. येथील शिक्षक जवळजवळ बारा ते तेरा वर्ष विनापगार राबून या विद्यार्थ्यांना त्यांनी घडवलं आणि आज बरेचसे विद्यार्थी चांगल्या चांगल्या पदावरती विराजमान झालेले पाहायला मिळतात. या बॅचला शिकवणारे सर्व शिक्षक आज निवृत्त सेवेतून झालेत. त्यामुळे आपल्या शिक्षकांना भेटता यावं, आपले सुखदुःख त्यांच्यासोबत मांडता यावं या हेतूनं हा गेट टुगेदरचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी जवळजवळ बत्तीस वर्षानंतर एकमेकांना भेटले. त्यामुळे अनेक जुन्या आठवणींना नव्याने उजाळा मिळाला. तर अनेकांनी ही भेट आणि आठवणी पुढील आयुष्यभर प्रेरणा आणि उत्साह देत राहतील अशा प्रकारे आपलं मनोगत व्यक्त करताना सांगितलं. या कार्यक्रमाला शाळेचे निवृत्त मुख्याध्यापक Killekar sir, Birje sir, Modgekar sir, Shinde sir आणि सडेकर सर उपस्थित होते. त्याचबरोबर चिगुळे शाळेचे मुख्याध्यापक श्री राहुल भंडारी सर, पवन शिंदे सर देखील उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक भाषण संतोष नाईक यांनी केलं तर आभार महेश नाईक यांनी मानलेत. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राहुल भंडारी सर यांनी केलं. एस बी न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.